नमस्कार, मी ऋषिकेश आणि तुम्ही बघताय टिकल टू पॉलिटिकल. आज आपण बघणार आहोत आखाडा लोकसभेचा या सिरीजमधील पुढचा मतदारसंघ भिवंडी. एकोणीसशे बासष्टपासून तीन टर्म काँग्रेसचे खासदार निवडून आलेला हा मतदारसंघ एकोणीसशे एकाहत्तरच्या मतदारसंघ पुनर्रचनेनंतर दोन हजार आठच्या पुनर्रचनेपर्यंत अस्तित्वात नव्हता. दोन हजार नऊमध्ये पुन्हा अस्तित्वात आल्यानंतर सुरेश तावरे हे इथून काँग्रेसचे चौथे खासदार बनले. त्यानंतर दोन हजार चौदाच्या मोदी लाटेत भाजपचे उमेदवार कपिल पाटील यांनी या मतदारसंघात विजय मिळवला आणि दोन हजार एकोणीस साली मागील वेळेपेक्षा जास्त मताधिक्य घेऊन तो टिकवला सुद्धा. दोन हजार एकवीसला कपिल पाटलांना मोदींच्या कॅबिनेटमध्ये राज्यमंत्री पद देखील मिळालं. यावेळेस महायुतीकडून विद्यमान खासदार कपिल पाटील आणि महाविकास आघाडीकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा अशी थेट लढत होणार असली तरी जिजाऊ सामाजिक संस्थेचे संस्थापक nilesh sambare हेही वंचितच्या पाठिंब्यावर अपक्ष निवडणूक लढवत आहेत. ग्रामीण भागात त्यांचा कनेक्ट चांगला असला तरीही फारसं मतविभाजन होताना दिसत नाहीये. टेक्स्टाईल हब असणाऱ्या भिवंडीत यंत्रमाग उद्योगांच्या अडचणी, गंभीर पाणी प्रश्न आणि पायाभूत सुविधांचा अभाव यांसारखे मुद्दे निवडणुकीत महत्त्वाचे ठरणार आहेत. मतदारसंघात तगडा संपर्क असणारे अनुभवी नेते बाळ्यामामा रिंगणात असल्यामुळं निवडणूक चुरशीची होत असली तरी कपिल पाटलांचीही मतदारसंघावर चांगली पकड आहे. या मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या पाच विधानसभा क्षेत्रात महायुतीचे आमदार असून कपिल पाटील यांना आपापल्या भागातून लीड देण्यासाठी सर्वच आमदार पूर्ण प्रयत्न करताना दिसत आहेत. तर भिवंडी पूर्वमधून समाजवादी पार्टीकडून आमदार असलेले रईस शेख महाविकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय आहेत. मतदारसंघात असणारं जवळपास एकवीस टक्के मुस्लिम मतदान निर्णायक ठरणार आहे. सुरुवातीला वन साईड वाटलेली ही निवडणूक शेवटच्या टप्प्यात मात्र रंगतदार झालेली दिसते. जनसंपर्क चांगला असला तरी सलग दोन टर्मनंतर असलेली अँटी इन्कम्बन्सी, अनेक ठिकाणी नेते सक्रिय पण कार्यकर्ते निष्क्रिय ही स्थिती आणि केंद्रीय मंत्रिपद असूनही दुर्लक्षित राहिलेले स्थानिक प्रश्न हे मुद्दे कपिल पाटलांना थोडे अडचणीचे ठरत असले तरी पक्षाचं मतदारसंघात असलेलं मजबूत नेटवर्क, मोदींची लोकप्रियता आणि सर्व आमदारांची एकत्रित ताकद यातून त्यांना तारून नेईल असं दिसते. दुसऱ्या बाजूला तगडा जनसंपर्क, मुस्लिम समाजाचा मिळणारा पाठिंबा, उद्धव ठाकरेंविषयी असलेली सहानुभूती बाळ्यामामांच्या कामाला येत असली तरी फारच तोकडा असलेला पक्ष संघटनेचा विस्तार, अगदी शेवटच्या टप्प्यात झालेली नेत्यांची मदत यामुळे त्यांची प्रचार यंत्रणा थोडी कमी पडणार असं वाटतंय. ग्राउंड सर्वे तसंच सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर आजच्या घडीला महायुतीचे उमेदवार कपिल पाटील ही लढत सत्तर हजारांपेक्षा जास्त मताधिक्यानं जिंकतील असा आमचा अंदाज आहे. तुम्हाला हे विश्लेषण कसं वाटलं याबद्दल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचं मत काही वेगळं असेल तर ते मुद्देही जरूर मांडा. धन्यवाद.